नागरिकांना पाण्याची सुविधा उपलब्ध करून देणे ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे. गेल्या दोन वर्षापासून महानगरपालिकेकडे आम्ही विनंती करत आहोत की उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याची तीव्रता लक्षात घेता या ठिकाणी पाणपोईसाठी नळाचं कनेक्शन द्या. आम्ही यापूर्वी कुणालाच कनेक्शन दिलं नाही म्हणून तुम्हाला देत नाही. हे अठराशे अठ्ठ्याऐंशी महानगरपालिका कायद्याच्या नियमाचं उल्लंघन आहे. हे आम्ही महापालिकेच्या आयुक्तांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी पाण्यासाठी सत्याग्रह करीत आहोत. महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेच्या तीन बैठकीमध्ये या भागात सुविधा उपलब्ध करून द्या असा ठराव झालेला आहे. त्या ठरावाची अंमलबजावणी करा ही रास्त मागणीसुद्धा इथलं माजोरी हुकुमशाही प्रवृत्तीचं सरकार आमची मागणी मान्य करत नाही, म्हणून हा सत्याग्रह आहे. धन्यवाद. नारे नको.